नमस्कार सर्वांना. तर बघू शकताय, आवाज कमी कर. किशा, गुड मॉर्निंग करो. हॅपी
नहीं हिल सकते, ये कंक्रीट का असर है.
हा हॅपी गणेश चतुर्थी. ठीक आहे, तर चला आता हॅपी गणेश चतुर्थी. तुम्हाला पण गण गणपतीच्या खूप सारे शुभेच्छा आहे. आणि कारण गणपतीचं आम्ही जातोय, हे बघ कामं झालेत, आपण येऊन काहीतरी खाणार आहे. ठीक आहे, तर ठेवलेलं आहे मी. किचन घासायचं चाललंय ना माझं, एक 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 चाललेलं आहे. हो का, सगळे घासायचं चाललेलं आहे, घासलंय पूर्ण असं क्लीन वटा वगैरे आणि खालचं सगळं सारखं सारखं घासायचं चाललंय. कारण आता मी पंधरा दिवस आजारी असल्यामुळे मी काय केलंय, नुसतं वरच्या वर घासलंय, पण जे पेपर वगैरे लावलेत का नाही ते नव्हते घासले, फक्त पुसून पुसून ठेवलेले त्यामुळे. आणि कपडे एवढे झाले बापरे, हो बघू शकता कपडे लय म्हणजे लय कपडे आहेत. पण हो का मोसम पण पा पावसामुळे का नाही सुकणं झाले, बिलकुल सुकणं झालंय. लय कपडे हो का, इकडून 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 सगळे भरलेलीच आहेत बाल्कनी. माझी साडी हे बघा, ही काल साडी घालून गेली होती ती तशीच आहे आपली. राजश्रीला शिकवत असताना मी साड्या घेतल्या, दुसऱ्या नाही कधी घेतल्या. ठीक आहे, तर आता हे कुठं कुठं टाकायचं, माझं डोकं चालून झालंय. कलरचा पेटीकोट, वा आता कुठं टाकायचं रे देवा, कामच करा ना डोकं. इकडं टाकते, इथं थोडंसं ना चिडिया बिडिया हे केलं होतं, थांबा थोडंसं जागा बनवते. इथं तिथं ॲडजस्ट केलं मी आणि अंधारात काय दिसतं ना झाले. चला आता वॉशरूम पण पूर्ण असं क्लीन घासलेलं आहे मी आता. ए बापरे, दरवाजा पण आहे ना, लावू आपण. आणि कारण माझा अपलोड कधीच करून टाकायला लागले व्हिडिओ, पण मोबाईलमध्ये प्रॉब्लेम काहीतरी झालेला आहे, काय ना काही येत राहतं. आता माझ्या व्हिडिओ मोबाईलमध्ये बनवला तरी ते व्हिडिओ थांबना झालेत, तर म्हणून मी दुसरीकडून व्हिडिओ मागायला लागले. एक मिनिट हं, कॅमेऱ्यापासून कॅमेरा साफ केला,
नोबिता.
फ्रीज वगैरे सगळं साफ केलं आताशी, कूलर वगैरे सगळे पाणी काढायचं चाललेलं आहे. बसते हो का, किती नीट अँड क्लीन सगळं केलं. बघितलं, त्याच्यावर ठेवलं ना खुर्च्यावर, काय होते काय माहीत खुर्चीचं कवर परत पट्ट दिशेने काढून टाकते. तर काल पण ड्रेस आले बेड आम्ही खाणार आहे दोघे मायले की तोंडाला अजून काय लावणार नाही. चेअरवरचं कवर आहे यो. काय क्या हो गया? हम्म कॉर्न बोलते इसको. बसते किती मस्तपैकी साफसफाई केलेली आहे घरची. कारण आपण मी सांगते तुम्हाला कानातलं माझं ना असं हा आधा दूध येऊन आली अभी हात मेरा गीला आहे, तर आम्ही खाणार आहे. तर तर थांब, ये रुक दे. बॉईल केलेत बघ का आम्ही कॉर्न, त्याच्यात इसमें रखो, स्वीट कॉर्न आहे, गोड आहे. आणि कारण माझ्या आणि गायचं वाटणीचं राहिलेत, सगळ्यांनी खाल्लंय. आणि काय आहे माहिती आहे का, वर बघा झाडून काढलेलं आहे पूर्ण. ह्याच्यावर लगेच जाळ्या बसते. काय होतंय काय माहित. आठ आठ दिवस नाही, तीन चार दिवसात मी अशा झाडून मारत असते, मग उडते ती अं, हो म्हणून अं, हे जाळ्या बिळ्या काय होते काय माहित. आणि आपण हे दिसते क्लीन, पण ह्याच्यावर असं मारलं का नाही दोन तीन दिवसात मग जा असे धुळ्या उळ्यासारखं उडतो धुळा. मग तो दोन चार आठ दिवस ठेवलं का नाही मग ते जाळ्या बनतात. मग त्याच्यासाठी हे बघा सगळे क्लीन केलं मी आताशी. आणि द- पोछा तर दोन तीन टाइम लागतो, जेवून झाल्यावर खालीच बसून जेवतो ना. पण अं, काय आहे किचनमध्ये जसं पीठ वगैरे काय सांडलं ती ती ह्याच्यासारखी स्टाईल नाही, वेगळीच आहे. पांढरी आहे पण त्याच्यामध्ये खचखच असे हा- आहेत स्पॉट. मग त्याच्यामध्ये आपण पीठ वगैरे सांडलं पुसून काढलं तरी व्यवस्थित होत नाही. मग मी तीन चार दिवसात अशी अं, त्या स्टाईल रोज तर साफ करते, पण तीन चार दिवसात घासते ब्रशनं आणि साफ करते. मग आज केलं बघा बघा.
लेकिन मैं कोशिश कर रहा हूँ.
क्या खा रही है तू? तर आम्ही कॉर्न खाणार आहे आता.
अब तो बहुत देर हो चुकी है नोबिता, आप क्या करें?
बसले बघा जाऊन.
समझ नहीं आ रहा.
तर आता हे झालंय ना, तिकडून प्रकाश पडतोय म्हणून वाईट वाईट दिसतंय. तर चला आता मी काय थोडंसं फेस सास फुलते म्हणून येऊन बसले. खूप सारे व्हिडिओ माझे असे अपलोड आपोआपच डिलीट व्हायला लागलेत गॅलरीमधून, काय माहीत का. तर त्यासाठी ना व्हिडिओज राहीना माझे. आणि काल तर खूप काही एन्जॉय केलेला आहे, प- परवा दिवशी केलेले आहेत खूप सारे ताईंनी काल इतकं छान छान डान्स केले रे देवा. मी पहिलं वाटलं असंच करत असतील, पण तो व्हिडिओ टाकला ना तेव्हा बघा चालू केलं माझं माझी मी थंडगार इतकं छान केले बापरे. एक दोन नाही सात आठ गाण्यावर शाळेत केलेत, पण छोटे छोटेच अं, त्यांनी स्टेप्स घेतलेत, टिप्स वगैरे. खूप छान खूप छान, बस बघत राहायला पाहिजे. पण गाण्यावर थोडंसं हे होतंय, त्यामुळे विचार करते कसं टाकू काय नाही. पण लगेच नक्की बघा बरं का, लवकर बघा आणि नक्की बघा, विसरू नका, तो व्हिडिओ टाकणार आहे. तर चला आता केस वाईस पाणी पाणी झालेलं आहे. बघितलं पापा तर नाही आ गए. किशोरी आम्ही खातोय आज. ए किशोर्या, किशोर्या बाय कर दे, बाय. चला आता मी खाते. उशिरा व्हिडिओ ठेवते, उशिरा व्हिडिओ टाकते, कारण विश टाकलेला व्हिडिओवर कॉपीराईट आलं, त्याच्यात एडिट केल्यानंतर काहीतरी दुसरंच आलं, मग का नाही शेअरिंग आलंय, मग कशाला उगाच म्हणून मी थांबले आणि आता जस्ट व्हिडिओ मला टाकला. चला ठीक आहे, काळजी घ्या आणि एन्जॉय करा. ठीक आहे, आमच्या इथं पण महाप्रसाद आहे, बघू कधी होतोय. ठीक आहे, काय तुम्ही पण खायला या. अजून म्हणचाला की जयूनं विचारलं सुद्धा नाही, आम्ही मायलेकी खाणार आहे. आता त्यांनी जावाय बापू बसून खातो तोपर्यंत या खायला आणि हॅपी गणेश चतुर्थी. चलवा, धन्यवाद. बाय करो.
इसी हफ्ते में आती है.
<laughs> कब से बाय कर रहे हो?